निघाली का हा बाजार करायला निघाली का आता? हो जाऊन येतो आत्याबाई, आता बाजारात जाऊन येतो. बारशाचं सामान घेऊन येतो म्हटलं सगळं. काय काय आणा लागते अजून सांगा ना. ते आता तेच ते तेच ते सगळं. आणि झबलं टबरं लेकराले पिसं बाया येतील तर जवळपासच्या बायाले द्यायले, आणि साड्या घरातल्या देऊन देईन. साड्या की आणू नको आता, फालतू फुकटचा खर्च. आणि असं आण मग काही तुम्हाला काय सगळे धजायचं असेल तर ते सामान आण मग काही अजून. बरं आत्याबाई. आत्याबाई पाळणा मग पाळणा लागेल ना बारशाले? हो गड्या पाळणा लागेल. हां माझ्या लक्षातच नव्हतं हो शोभा, आणि मी ते विसरूनच गेली होती. पाळणा लागेल गड्या. हा नाव ठेवायचं म्हटलं तर पाळणा तर पहिले लागते हो, पाळणा तर महत्वाचा आहे. कसं काय लक्ष आलं नाही गड्या माझ्या पाळण्यावर? पाळणा लागेल. पाळणा तर नाही आहे आपल्या घरी आता, तुमचे लेकरं मोठे मोठे झाले. आणि तो लाकडाचा पाळणा होता तर तो तो जुना झाला, त्याला कलर गिलर गेला नाही आपण. मग आता कसं करतो? पाळणा भाड्याने भेटते का? भाड्यानं भाड्यानं सांगून द्यायला लावतो मग रमेशले पाळणा. काही बोलता का आता बाई? भाड्यानं पाळणा सांगता, आपल्या घरच्या चिरागसाठी भाड्यानं पाळणा सांगता, आपल्या घरच्या कुलदीपसाठी भाड्यानं पाळणा सांगता, काही बोलता? हा भाड्यानं पाळण्यात झोपीन का माया पोरग? काही बोलता आता बाई? नाही व, पाळणा आणू ना, पाळणा आणू मग आपल्या घरच्या कुलदीपकसाठी पाळणा आणू. पण जसं आता वक्तावर वक्तावर भाड्यानं सांगतो म्हटलं उद्याच्या दिवसापुरता नाव ठेवायसाठी. आता लय सजेल धजेल पाळणे भेटतात ना व, मग त्या पाळण्याला सजायचं बी काम नाही राहत, म्हणून म्हटलं. असं असं म्हणता काय? उद्याच्या दिवसापुरतं म्हणता काय? नाही राहू द्या ना आत्याबाई. आत्याबाई पण पाळणा तर मामाच्या घरचा असते. हो पाळणा मामाच्या घरचाच असते, पण आता तोंडानं कसं म्हणू मी तिच्या माईले की पाळणा पैसे द्या, पाळणा घेऊन या. तिच्या माईचं काम होतं मला म्हणणं, शोभाच्या माईचं, शोभाच्या म्हणतो माय आशाच्या माईचं की हे घ्या पाळण्याचे पैसे, की माया पोरगा घेऊन राहिला तर पाळणा आणू राहिला, असं तिच्या माईचं काम होतं म्हणणं. तिच्या मायनं गोठही काढली नाही. मग काय मी तोंडाला मागू का त्या बाईले पाळणा? पाळणा आणा पाळणा आणा, त्या बाईला समजायला पाहिजे होतं. हो गड्या ही बरोबर आहे. आईले लक्षात नशी राहिलं, त्या आई विसरून गेली अशीन. ती आई तशी नाही आहे, तशी नाही आहे ती आई, तिच्या आईवर पैसे नशीन विसरून गेली अशीन ती. जाऊ द्या, एक काम करतो, मीच घेऊन घेतो पाळणा. हां मीच घेऊन घेतो माझ्या पैसे. घ्यायचं नाही आहे ना व, घ्यायचा विषयच नाही आहे ना. तुला घेतलं काय मी घेतलं काय, एकच आहे ना, एकाच घरातून पैसे चालले ना. हा घ्यायचा विषयच नाही आहे. विषय आहे पाळणा मामाच्या घरचा असते, मामाच्या घरचा पाळणा पाहिजे असते असं म्हणतो मी.
आता बाई चालत नाही का आपल्या घरचा पाळणा? काय होते तर? नाही व, आपल्या घरचा पाळणा नाही चालत. अं, माई सासू नाही म्हणे, माझ्या सासूनं मना केलं होतं. माय तिन्ही लेकरं अं, मामाच्या घरच्याच म्हणजे माझ्या आईच्या अं, भावाच्या घरच्या पाळण्यातच झोपले. माझ्या आईनं मोठ्या पोराच्या वेळेस, कृष्णाच्या वेळेस पाळणा बनवून दिला होता. त्याच पाळण्यात हई झोपला, रमेशही झोपला. हं? मामाच्याच घरचा पाळणा लाठी आहे म्हणे. मी सासूबाई सांगत जाय ते आपल्या म्हणे आपल्या घराले मामाच्या घरचा पाळणा लाठी आहे म्हणे. घरी पाळणा घ्या लागत नाही म्हणे आपल्याला. घरी पाळणा घेतला म्हणजे काही ना काही घटना घडते म्हणे. माया चुलत सासूबाईचे लेकरं मेले होते, घरी पाळणा घेतला होता तर अपशकून झाला होता. मग तो असा माया धाक मग सासूच्या मनात बसला. तर मग माझ्या सासूनं पाळणाच नाही घेऊ दिला आम्हाला, कोणालाच नाही घरी घेऊ दिला नाही. तुमच्या माहेरवरून पाळणे आणा म्हणे. अरे बापरे, हो काय ते रे? बापरे, लय डेंजर काम आहे मग. हं, असं काही नसते म्हणा, पण आता ते कसं आहे, जुन्या लोकांनी ते आता ते आपल्या डोक्यात टाकून ठेवलं आहे, तर आता आपल्या डोक्यात तेच राहते, आपल्या माइंडमध्ये तेच गोष्ट बसेल आहे. जाऊ द्या, पण शंका कुशंका आहे ना मनात ते घेऊच नाही आहे ना, राहू द्या. एक काम करा, भाड्यानं सांगून द्या, भाड्यानं सांगून द्या, मग आपण मग झोईच्या पाण्यात बाबू झोपून जात जाईल. हो, तसंच करावं लागेल मग आता. हो, अं, जाय मग तू आता जाय मार्केटात जाय, पाणी पावसाच्या पहिले चालली जाय. मग अजून पाऊस गिस आला तर अजून वांदे होतील. आता बाई मी एकटीच जाऊ काय? मला कोणी सोबती नाही आहे ना. सोबती नाही आहे? मला वाटलं ते कोणाला तयारच केलं का काय. मग आता एकटी कशी काय चालली तू मार्केटात? मग मी तुम्हाला तेच सांगून राहिली त्या वेळची की मला कोणी सोबती नाही आहे ना, एकटी कशी काय जाऊ मी आता बाई? कोणी गावातली बाई द्या ना माया संग. आता गावातली बाई मी कशी काय देऊ तुया संग? अन कोणाला नेतो तू आता? अं, कोणाले तू कोणती खाली मैत्रीण सोबती नसेल तर पाय ना. माई कोणती मैत्रीण सोबती नशी जवळची नाहीच आहे आता बाई, मी तर संग सारखीच बोलतो. शांताबाईला नाही तर काय? शांताबाईला नाही, शांताबाई कोणाची मदत करतात, शांताबाईलाच घेऊन जाय. शांताबाईले शांताबाईची नाही काही अशी ओळख नाही आहे आता बाई. तुम्ही चला मग मला घेऊन त्याच्या घरी आणि तुम्ही म्हणा ते वळख खायला पाहिजे मग. तोंड वळख नाही आहे का शांताबाई सांगत तुई? तोंड वळख आहे आता बाई, पण ते तोंड वळखच आहे ना, म्हणजे ते कसं असं एवढं आपलं असं लगट लगटचं नाही आहे ना, म्हणजे असं पटत नाही ना, म्हणजे पटत नाही म्हणजे असं आपलं काही एवढं बोलचालच नाही होईल ना, तर असं बरोबर नाही वाटत एकदम म्हणे रे. तुम्ही म्हणा म्हणजे मग संग संग जातो मी, मग ओळख होते आमची. बरं बाई चाल मग, चाल तुला शांताबाईच्या घरी नेऊन देतो. शांताबाईला सांगतो की माझ्या सुनी संग मार्केटात जा बाई तेवढं, आणि शांताबाईला आमंत्रण देतो बारशाचं, आणि येता येता दोन चार बाया सांगून देतो मग येता येतले. हो चला मग.
दोन चार भांडे घासून घेतो, मग अजून या पोरी घासू देत नाहीत मला. अशाच्या जेठाण्या बलत्या साजऱ्या आहेत बाई भावानं. न- नाही आई, दोन चार भांडे घासून घेतो अन चांगला नाही वाटत आपल्याला. मग मी काय फक्त बसण्यासाठी चालली काय? माई पोरीचं घर आहे, बसून बसूनच राहू का मी? आई व काय व कायले आली इकडे? काय पाहिजे तुले? मला आवाज काऊन नाही दिला? मी आणून दिलं असतं ना तुले. कायले आली? आणि बाबू, बाबूला एकटं टाकून आली काय? हा अ, हो अ, बाबू झोपेलाय, पलंगावर झोपेलाय. बाबू काय पडते काय खाली? तो काय एवढा मोठा झाला काय? अव भयाडे, पळत नाही. एकटं लेकरं टाकू नाही ना बापा. तुला किती खेप सांगितलं म्या, एकटं लेकरं टाकून नको जात जाऊ न. त्याचं बाळाचं झालं नाही ना अजून. सहा महिना नाही वाढवला, जावळ नाही काढलं, नाव नाही ठेवलं. एकटं नको टाकू ना त्याले. चल होय लवकर अंदर, चल होय तुझ्या खोलीत, मी तिकडे येते तू. आई, माझी गोष्ट ऐक, मी चालली. मी तुला म्हणून राहिली होती पाळणा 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 नाही आणला ना ते. पाळणा कायचा पाळणा वा? अहो आई, बाबूसाठी पाळणा नाव ठेवा लागतं ना बाबूचं, पाळणा बाबूले मग. ओ रे बापा, हो पाय मी बोलूनच गेली बिचारे. पाळणा मामाच्या घरून असते नाही काय? हो तेच तर, मामाच्या घरून असते ना पाळणा. आणि तुया नाही आणला पाळणा का व बिचारी? आता कसं करतो, माझ्याजवळ तर पैसे बी नाही आहेत, एवढे थोडे पैसे आणले मी संग. आता कसं करू? आणि ती बाबा बी येऊन नाही राहिली. ती बाबा आले असते त्याला आणायला लावला असता. आता कसं मग? मग दादाला सांग ना, दादा येऊन राहिला ना उद्या, दादा येता येता घेऊन येईन. तो काय आणते व? अं, हा बाय, तू जेठानी गेली काय? शोभा गेली काय? तिले म्हणतो तू घेऊन ये पाळणा, मी मी पैसे देऊन देतो. तो आला म्हणजे त्याला त्या मग केवढाचही हो, मी त्याला पैसे मागून देऊन देतो मग. हा चालते, जाय लवकर जाय, अजून गेला नाही शोभा ताई, जाय लवकर जाय, चालले असतील ते. पाय गेली बी फुरकून उडून. अव इथं नको उभी राहू, जाय लवकर खोलीत जाय, बाबू एकटा आहे. हा जातो जातो. अय शोभा थांबू बाई. हा काय आई? अव बाई थांब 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 थांब. अं, बरं झालं गेली नाही, मला वाटलं गेली की काय. अव पाळणा घेऊन येशील काय? हा बाबूसाठी पाळणा घेऊन येशील काय? पाळणा मामाच्या घरचा असते म्हणते आशा. मी तर बोलूनच गेली होती, विसरून गेली होती मी पाळण्याचं. मला आता आशानं आठवण दिली. तर बाळा मामाच्या घरचा पाळणा राहते म्हणते बाळाचा, तर तेवढा घेऊन येशील काय? मी पैसे देऊन देईन. हा माझ्या पोरगा आला की पैसे देऊन देईन. <laughs> अं, बरं आई, बरं ठीक आहे. हो हो घेऊन येईन ना. हो तेच म्हणलं मग घेऊन ये. हा चाल मग, चाल, उशीर होऊन राहिला. तुम्ही बी चालल्या का बाई? दोघी सासू सुना चालल्या का संग संग? नाही हो बाई, मी नाही जात. ई मी ते शांताबाईच्या घरी नेऊन देतो इले, शांताबाईच्या संग पाठवून देतो. अं, शांताबाईची हिची काही एवढी अशी ग- गट्टी जमेल नाही आहे ना, ओळख नाही ना एवढी, तर ओळख करून देतो. म्हणजे अशी म्हणजे ओळख आहे पण जसं असं संग जा म्हणतो हिच्या, आणि मग मी घरी चालली येतो. असं असं आहे काय? बरं बरं, हो जा मग.
अरे बापा रे बापा, काय टोंगई दुखून राहिली बापा. हो बापा बापा बापा, जरासं पाणी पाऊस झाला की टोंगई उमळतात बापा माई. टोंगई दुखत दुखून राहिले. या वर्षी टोंगायची बिमारी लागली मला. हं, मागच्या वर्षी लोक तर मला काही नाही जाणवलं. हं, मग आता टोंगई दुखून राहिले.
आई, काय झालं आई?
काय काय झालं काय झालं विचारून राहिला मले. टोंगई दुखून राहिले माई, टोंगई टोंगई उमळले माई.
टोंगई उमयले मग गोळी आहे ना? हा गोळी आहे आपल्या घरी, पेन किलर आहे, घेऊन घे ना.
किती गोळ्या खायला लावतो बबन्यामध्ये, किती गोळ्या खायला लावतो. आणि लग्न काही करतो सुनान्न आता होत नाही माझ्या ना कामं. हा लग्न करून टाकतो बबन्या आता.
घ्या रे बा आता आता ते टोंगळ दुख्याशी माय लग्न करायची काही संबंध आहे का आई? तुझ्यानं कामं होत नाही तर कामाला बाई सांगून दे. माय लग्नाची काय घाई करून राहिली? तुला सांगितलं ना म्या की दवाखाना गावात दवाखाना टाकल्याशिवाय मी लग्न करत नाही.
कोई टाकतो बापा दवाखाना? हा पुरं शिक्षण झालं तुझं, हा नोकरी करून राहिला सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि दवाखाना काही टाकतं गावात? टाक ना बबन्या दवाखाना लवकर लवकर टाक ना. गोरगरिबाची जरा सेवा कर, फुकट फाकट इलाज कर त्याचा गोरगरिबाचा, तेवढीच तुले आशीर्वाद लागीन.
लवकरच स्वप्न पूर्ण होतील मातोश्री आपली, लवकरच.
हो लवकर लवकर करता करता दोन वर्ष निघून गेले. लवकर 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 आता काही वाचन समोर नाही निघत बापा. लवकर टाकून दे, छोटा मोठा दवाखाना टाकून दे.
हो आई, छोट्या मोठ्यापासूनच सुरुवात करायची आहे मला. एकदम मोठा थोडं टाकायचा आहे, छोटाच टाकायचा आहे. पहिले क्लिनिक उघडायचं आहे पहिले, मग हॉस्पिटल.
लग्न काही करतो बापा? काय आता पहिले म्हणशील क्लिनिक उघडतो आई, दोन वर्षाच्या घालशील, मग म्हणशील हॉस्पिटल उद्या आई, मग लग्न करतो. हा बाय बाबण्या, आता मी तू एक नाही ऐकणार, दोन नाही ऐकत. आता लग्न कर या वर्षी म्हणजे कर, समजलं ना तुले? दिवाळी झाल्यावर तुझे लग्न झालंच पाहिजे. सगळ्या कार्टून चॅनलमध्ये शांताबाई सुना आल्या, फक्त माझ्या चॅनलमध्ये सून नाही आली मध्ये. काय करून राहिला व? आहे काय घरात? कोण आहे व? या ना या ना, घरातच आहे ना मी.
आई, तुझ्या मैत्रिणी आल्या, बोलतू आता.
या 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 सुशीलाबाई या. काय झालं हो शांताबाई, काऊन पाय धरून बसल्या बापा? बरं लागत नाही वाटते. नाही व, टोंगाई भले तरा देऊन राहिले व, लय टोंगाई तरा देऊन राहिले. या ना या, बसा ना. ये व शोभा ये. आवा बसायला नाही आली मी. आवा आता टोंगाई दुखून राहिले म्हणता बाई तुमचे, मग आता कसं? काहून सांगा ना, काय म्हणून राहिल्या होत्या? काम होतं का काही? हो व, कामच होतं. आ, ते माय नाताचं बारसं आहे उद्या, ये जा. त्यासाठी सांगायला बी आली तुम्हाला. आणि म्हटलं माया सुनी संग जाता का म्हटलं मार्केटात तेवढं, पण तुमचे टंगोळे दुखून राहिले म्हणता, मग कसं? हो काय व, आशाच्या पोराचं असं असं अव, हिच्या संग मार्केटात शोभा संग काय अं, जातो ना मग. हो कोणी नाही का संग जायला? दुसरं कोणी नाही आहे वाटते घरी. नाही ना, माणसं कामात आहेत आणि माया काय जमते का बाई डिलिव्हरीची बाई टाकून जाणं? घरी भल कसे काम आहेत. आणि दुसरं कोणा संग काही असं म्हणजे कोणाला पाठवायचं काय काय पाठवा म्हटलं, म्हटलं शांताबाई नेहमी कोणा संग जातात, मग म्हटलं जाता काहीच्या संग.
बरं जातो ना, जातो जातो, काही हरकत नाही, जातो. येऊ बाई, बस जाऊ आपण आता. पाय बाई, तुम्हाला बरं लागत असेल तर जा, नाही तर राहू द्या शांताबाई, मग कसं उगीच त्रास तुम्हाला. नाही व सुशीलाबाई, नेहमीच आहे बिचारावं, ते टोंगे उमळतात. नाही जातो ना आता, काय गाडीत बसून जाणं, गाडीत बसून येणं, आम्हाला फिरा लागीन. काय काय आणावं लागते हो बाई शोभा? काही जास्त आणावं लागते शांता काकू, ते बाळाचे कपडे आणायला लागते, असं थोडंसं छोटं मोठं सामान आणावं लागते. असं काय, बरं जाऊ ना मग. आणा का हो? काय केलं मग दागिना, काय केला बारसा आहे तो आजीनं काय केला म्हटलं बाळाला दागिना? हा पाय व, माया लक्षातच नव्हतं विचारे, बरं झालं शांताबाई तुम्ही लक्ष दिलं. आणि दागिना तर काही केला नाही बाई आता, काही क- काय काय करावं दागिना, मग घेऊन ये जा ना काहीतरी सोन्याचं भांड. आता आता काय काय घेऊन येऊ मग सांगा ना. मला वाटतं गुडे घेऊन या, नाही तर गुडे कसं पोराची जात आहे, आतापासून गुडे घालून दिले तर मग दोन वर्षापर्यंत घालते पोरग. पोरगी तरी लई दिवस घालते, पण पोरग जास्त दिवस नाही घालत ना. हा म्हणजे कानात अं, कान टोचणं होऊन जातात त्याचे त्या गुड्यानेच, आणि गुडे कानात तर त्याच्या राहून जातात मग दोन वर्षापर्यंत, त्याच्या हौसही फिटून जाते. असं म्हणतं काय, गुडे आणतं काय? आण मग गुडे एक ग्रॅमचे आणतो, चांगले रस वळस मस्त. हो चालते, एक ग्रॅमचे, एक ग्रॅमचे घेऊन ये. अर्धा ग्रॅमचे काय माहीत नको नको, एक ग्रॅमचे चांगले लागतात, कसं चपत चापत बी नाही ते. हो एक ग्रॅमचे घेऊन येतो मग. मग अजून पैसे दे मला त्याच्यात, तेवढ्यात होणार नाही ना. बरं मग आता पैसे हो माय, पैसे तर घरी आहेत आता. सांग बाई काय हो माय बाई. शांताबाई तुमच्या पैसे पैसे नेता का सांग, तुम्हाला लगेच घरी घरी आल्यावर होते तुम्ही. बरं बरं माझ्याजवळची आहे, काही हरकत नाही. हा माझ्याजवळची. <laughs> हो बाई तुमचा स्वभाव खरंच लय साजरा आहे, काय नाही म्हणतच नाही बाई तुम्ही. नाही व, आता आपल्या आता आपल्यापाशी आहे म्हणून देतो आपण, नसले तर कोणा दिली असते. हां जाता का बाई मग? मग कसं अजून पाणी पाऊस येऊन जाईन तर. हो जातो ना जातो, चाल हो बाई चाल चाल.
वैशाली, ए वैशाली, वैशाली.
काय हो?
वैशाली झाली तयारी झाली? हं? लवकर कर तयारी, लवकर कर, चाल लवकर चाल. हा आईचे किती फोन येऊन राहिले, चाल लवकर, आपल्याला रस्त्यानं दागिने घ्यावं लागते मग.
आता दागिना कशाला घ्यावा लागते? हा आपण चाललो तेच काय कमी आहे काय? दागिना कशाला घेता आता? आणि खूप वेळ होणार आहे.
नाही नाही, आईनं सांगितलं दागिना पाहिजेच म्हणते, काही काही पण सोन्याचं भांडं.
अ, हो का? आईचा फोन आला होता काय? नाही मला काय वाटते माहिती आहे काय, सोन्यापेक्षा चांदी परवडेल. म्हणजे कसं अं, चांदी नाही का, लहान पोराला चांदी जास्त घालायला पाहिजे. चांदी कसं, चांदीनी कसं चांदी घालण्याचे खूप फायदे आहे. अं, तुम्हाला सांगू चांदी घालण्याचे फायदे काय काय आहेत तर हे पहा, चांदी घातल्यानं लेकराला भूक पण चांगली लागते, त्याचं डोकं पण शांत राहते, त्याची बुद्धी पण चांगली चालते. चांदीचे खूप फायदे आहेत.
हे पहा, ते मला नको सांगू तू, ते मला सगळं माहीत आहे. पण चांदी नाही चांगली वाटत, सोनंच घ्यावं लागते आपल्याला सोनं. आईनं सोनंच सांगितलं, सोन्याची मणी सांगितली आईनं, सोन्याची मणी मनगट करायची आहेत त्या बाळाली.
हो का, असं आईनं सांगितलं म्हणजे मग घ्यावंच लागते. अं, मग ठीक आहे ना, मग सोन्याची मणी घेऊन घ्या, आणि तसं काही नाही. पण अं, का समजा आता आपल्याला बाळ झालं समजा कधी आता, तर मग ते आपल्याला रिटर्नमध्ये देतील का मग ते मनी?
आता मला काय माहिती आहे ते देतीन की नाही देतीन तर इतकं थोडे विचार करते कोणी. आपलं काम आहे देणं. मामा आहे मी, तू मामी आहे.
नाही, ते झालं म्हणा, तुम्ही मामा आहे ना मी मामी आहे, तर मग ते पण आपल्या बाळाची आता राहील ना तुमची बहीण, हं? आपणच करायचं का? हा बा, मला कसं वाटते, माझं कसं माझं कसं आहे माहिती आहे काय, जर मला कोण सोनं दिलं ना मी त्याला सोनं देते, मला कोण चांदी दिली मी त्याला चांदी देते, असं आहे माझं. मला जसं करीन तसं मी त्याला वापस करते, रिटर्न करते त्याचं, त्याचे उपकार ठेवत नाही मी. मला कोण जेव म्हटलं तर मी पण त्याला जेव म्हणते, मला कोण पाणी पी म्हटलं मी त्याला पाणीच पी म्हणते, जेव नाही घालत तुमच्यासारखं, असं आहे माझं. समोरचा व्यक्ती जेवढा माझ्यासोबत जसा वागेन तसं मी त्याच्यासोबत वागत असते. हां, विनाकारण त्याच्या मागे पुढे फिरत नाही मी.
हो ते चाल चाल चाल, तू वेळ होऊन राहिला. आणि हे पाय, हे साडी घालून ये, साडी घाल, ड्रेसवर नको येऊ, ऐकायला करीन अजून.
अरे काय खराबी आहे ड्रेसमध्ये, काय खराबी आहे? आणि आज तर काही नाव ठेवायचा प्रोग्राम नाहीच आहे, उद्या आहे ना, तर आज ड्रेसच वेअर करते मी, उद्या घालेल साडी.
नाही नाही, आईची अजून जिवारी येऊन जाईन, आई तिथंच कल्ला करीन तुला, ओरडेल तुझ्या अंगावर. नाही, साडीच घालून घे.
हा, ठीक आहे, मग साडी घालून येते मी.